नमस्ते फ्रेंड्स, मी सुलभा डोईफोडे, sulbhacancook या चॅनलमध्ये तुमचं परत खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सुरमई फ्राय कसं बनवायचं ते. त्यासाठी आपल्याला फ्रेश सुरमई लागणार आहे. पहिली तर मी आता इथे फ्रेश सुरमई घेतली आणि त्याला मीठ लावून घेते. मी फक्त मीठ लावून घेते आहे त्याला, लिंबू हळद वगैरे असं काहीच लावत नाही आहे. मस्तपैकी मीठ लावून घ्यायचं त्याला, थोडा वेळ ते साईडला ठेवून द्यायचं. आणि सुरमई फ्राय बनवण्यासाठी आपल्याला जो मसाला बनवायचा आहे त्याची तयारी करून घेऊयात आपण. इथे आपण 1.5 चमचा लाल तिखट घेतोय आणि नंतर 1 चमचा आपण घेतोय dhanya powder, त्यानंतर आपण 1 चमचा घेतोय गरम मसाला, त्यानंतर आपण 1 चमचा घेतोय हळदी पावडर आणि 1 चमचा आपला जो मसाला आहे घरामध्ये तो घ्यायचा. जर कांदा लसूण मसाला असेल तरीही चालेल, तुम्ही तोही घेऊ शकता. याच्यावरती 1 लिंबू पिळून घ्यायचं आहे, याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे थोडंसं चवीनुसार, म्हणजे याच्यात जेवढं लागेल तेवढ्या चवीनुसार. आणि ह्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे 1 चमचा. हे छान याच्यामध्ये परत आपण आलं लसणाची पेस्टही घालायची आहे, जी की आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. याला छान मिक्स करून घेऊयात आता आणि हा आपण साईडला ठेवून देऊयात. तुम्ही पाहू शकताय मी मस्त मिक्स करून घेतलेला आहे तो मसाला. आता आपण हा एका साईडला करून घेऊ असा आणि याच्यामध्ये सुरमई मस्त भरवून घेऊ आपण, मस्त भरवूयात सुरमईला, हा मस्त लावून घेऊयात. बाजारातनं सुरमई आणताना कधीही फ्रेश आणायची एकदम. आता तुम्ही याला बघू शकताय गुलाबी गुलाबी दिसतीये बघा, ही एकदम फ्रेश आहे. फिश मोठा घ्यायचा, शक्यतो मोठाच घ्यायचा. मला मोठा भेटला नाही, मीडियम साईजचा भेटला मला. आणि त्याचे तुकडे खूप जाड करू द्यायचे नाहीत किंवा खूप पातळही करू द्यायचे नाहीत. त्यांना प्रॉपर तुकडे करायला सांगायचे, जेणेकरून फ्राय करताना खूप वेळ लागणार नाही आणि छान फ्राय होईल. तुम्ही पाहू शकता आपल्या इथं पूर्ण सुरमईला मसाला लावून झालेला आहे आपला. आता आपण याला पुढचं सारण बनवून घेऊयात. मसाला लावलेले सुरमई जी आहे ती फ्राय करण्यासाठी आपल्याला एक अजून वेगळा सारण लागणार आहे, ते आपण करून घेऊयात. त्यासाठी मी बारीक रवा, तांदळाचं 2 चमचे पीठ, त्याच्यामध्ये कांदा लसण मसाला, थोडंसं मीठ, हे सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि ते आपण मस्त वेल मिक्स करून घेऊयात. त्याच्यामध्ये आपण सुरमई मसाला जो लावून घेतलेले सुरमईचे फिश आहेत, तुकडे आहेत सॉरी, ते आपण छानपैकी त्याच्यामध्ये भरवून घेऊयात. सगळे एकत्र असे भरवून घ्यायचे, मस्त अगदी डीप करून घ्यायचे. सगळे भरून झाल्याच्यानंतर आपण एक पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं, त्याच्यामध्ये हे सगळे तुकडे घालून घ्यायचे, मस्त फ्राय करायचे. तुम्ही बघताय किती छान झालेत फ्राय म्हणून. अशा प्रकारे तुम्ही करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही कशी झाली आहे ते. Thank you.